बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळख असलेल्या येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय महादेवाच्या मंदिरात दुसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त शिवभक्त दर्शनासाठी पहाटेपासूनच गर्दी केल्याचे यावेळी दिसून आले. यावेळी नंदीभोवती आकर्षक अशी डमरूची रेखाटन करत फुलांची सजावट करण्यात आली. महादेवाच्या मूर्तीला व पिंडीला फुलांनी सजवण्यात आले असून हजारो शिवभक्त या ठिकाणी महादेवाच्या चरणी नतमस्तक होत आहे. दर्शनासाठी आलेल्या शिवभक्तांना यावेळी खिचडीचे वाटप करण्यात आले असून सायंकाळच्या सुमारास महाप्रसादाचे आयोजन यावेळी मंदिरात करण्यात आले असून शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
आज येवला येथे महामृत्युंजय मंदिरामध्ये आज श्रावणी सोमवार दुसरा सोमवार असल्यामुळे आज पहाटे 4 वाजेपासनं या ठिकाणी भाविकांनी 4 वाजेपासनं या ठिकाणी भरपूर गर्दी केली आणि अभिषेक झाला आणि अभिषेक होऊन या ठिकाणी आपल्या या ठिकाणी दर्शनाचा सगळ्यांनी लाभ घेतला. त्याबद्दल मी येवला या ठिकाणी सर्वांचे भाविकांचं खरोखर मनापासून या ठिकाणी खूप स्वागत करतो आणि नंदीच्या ठिकाणी फुलांचं पूर्णपणे तिला खूप चांगल्या रीतीने सजावट केली आणि आज संध्याकाळी सगळ्या शिवभक्तांसाठी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तरी सर्व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्व भाविकांना विनंती करतो.
येवला शहरातील महामृत्युंजय मंदिर या ठिकाणी आज सकाळी पहाटे 4 वाजेपासनं भाविकांनी गर्दी केलेली आहे. आज सकाळी आमच्या हस्ते अभिषेक आणि पूजा असा कार्यक्रम झालेला आहे आणि आज संध्याकाळी महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.
आज श्रावण सोमवार निमित्त महामृत्युंजय मंदिरात खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आढळून आली. तरी आज महामृत्युंजय मंदिरात संध्याकाळी ठीक 6:30-7 वाजता महाभोजनाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी उत्सुकतेने यावं.
बोले आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार असल्यामुळे सकाळी 5 वाजतापासून इथं महाअभिषेक चालू झालेला होता आणि इथं भाविकांची गर्दी झालेली आहे आणि संध्याकाळी इथं महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.
शिवभक्तांची भरपूर गर्दी झाली. संध्याकाळी प्रसादाचा लाभ घ्या आणि भोले बाबाची कृपा खूप आहे. मला खूप आशीर्वाद भेटला. हा वर्ष झालं तेव्हापासून मी एकदम फेल व्हायला होते, आता इतकी क्लिअर झाले तर सर्व काम करते भोले बाबाच्या आशीर्वादामुळे.